हॅलो, मी आज तुम्हाला शिकारी आणि कबूतर याची गोष्ट सांगणार आहे. एक असतो कबूतर, एका शिकारीच्या जाळीत जाऊन तो अडकतो आणि पंखा फटफट फटफट लागतो. तुला तिथे शिकारी येतो आणि कबूतर म्हणतो शिकारीवर भरोसा पाहिजे, जो बाकीचे मित्र पक्षी आहे, मी त्यांना तुमच्या जाळीत फसवण्यासाठी मदत करायला तयार आहे. पण शिकारी म्हणतो त्याच्यावर की तुझा स्वभाव बघून मला पहिल्यांदा बघितलं, तुला वाईट वाटलं की आपण एका पक्षीला पकडतोय, पण तुझा हे स्वभाव बघून मला हे कळतं की तू कितना स्वार्थी आहे, म्हणून आता मला तुला पकडताना वाईट नाही वाटत आहे. या गोष्टीतून हे शिकायला मिळतं की कधी स्वार्थीपणा करू नये. अशी होती शिकारी आणि कबूतर याची गोष्ट.